तर आपण नेहमीच डाळ तांदळाचे किंवा रव्याचे appe बनवत असतो, पण आज आपण अगदी वेगळ्या चवीचे मस्त झटपट तयार होणारे छान कुरकुरीत असे बटाट्याचे appe पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलं स्कूलमधून आल्यानंतर मुलांना लहान भुकेसाठी काहीतरी खायला हवं असतं, तर अशा वेळेस तुम्ही हे झटपट बटाट्याचे appe बनवून त्यांना देऊ शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता मस्त कुरकुरीत आणि थोडेसे वेगळ्या चवीचे हे बटाट्याचे appe कसे बनवायचे ते पाहूयात. तर सर्वात अगोदर एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी उकडून मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे. घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा कपाने आपल्याला हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. त्याच वाटीने इथे बरोबर पाऊण वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही इथे वापरला तरी चालेल. तीन ते चार हिरव्या मिरची एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊ. थोडासा कढीपत्ता मी एकदम बारीक कट केलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि अगदी अर्धा छोटा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, ते देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि सर्व साहित्य सुरुवातीला आपल्याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा आणि बटाटा घेतलेला होता त्याच वाटीने बरोबर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे एक वाटी संपूर्ण पाणी आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याने हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मला हे जे बॅटर आहे ते थोडं घट्ट वाटतंय. पुन्हा त्याच वाटीने मी अगदी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. तर हे पहा, बॅटर इथे आपलं अगदी परफेक्ट व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे दहा मिनिटांसाठी हे बॅटर असंच आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान भिजेल. दहा मिनिटांनंतर बॅटर पुन्हा आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. पुन्हा यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. यापेक्षा जर तुमचं बॅटर जास्त घट्ट असेल तर थोडंसं एक ते दोन चमचे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. त्यानंतर यामध्ये फोडणी घालण्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि एक चमचा तीळ घातलेली आहे. चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे आणि छान खमंग अशी फोडणी आपल्याला ह्या बॅटरवर ओतून घ्यायची आहे. मस्त फोडणी घातल्यामुळे आप्याची जी टेस्ट आहे ती अगदी मस्त दुप्पट वाढते, त्यामुळे फोडणी जरूर घालावी. तर इथे आपण हे appe बनवताना अजिबात सोडा किंवा इनो न वापरता हे appe तयार करणार आहोत, तरीसुद्धा बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान पोकळ हे बनवून तयार होतात. तर इथे फोडणी घातल्यानंतर बॅटर पुन्हा अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग appe बनवायला घेऊ.
त्यासाठी इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये प्रत्येक मोल्डमध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे खाली चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने एक एक चमचा आपल्याला हे बॅटर ह्या प्रत्येक मोल्डमध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बॅटर इथे मी प्रत्येक मोल्डमध्ये टाकून घेते. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही मस्त नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलं स्कूलमधून आल्यानंतर त्यांना देऊ शकता, टिफिनलासुद्धा बनवू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत त्याला भाजून घेऊ. तर एक साईड अगदी व्यवस्थित अशी आपण भाजून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता वरच्या साईडने आप्पे मस्त कोरडे झालेले आहेत. त्यानंतर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे आपण भाजून घेणार आहोत. एक साईड व्यवस्थित भाजून झाल्यानंतर अगदी इझिली हे निघून जातात, अजिबात मोल्डला वगैरे चिटकत नाही. तर अशा पद्धतीने मस्त सर्व आप्पे इथे मी पलटी करून घेते आणि अगदी थोडंसं आपण साईडने पुन्हा याला तेल सोडून घेणार आहोत, म्हणजे अगदी दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे भाजून घेता येतील आपल्याला. तेल सोडलं की छान ते कुरकुरीत होतात, त्यामुळे अगदी चमचाभर फक्त साईडने तेल सोडून घ्यायचं आहे. तर इथे मी आलटून पलटून दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे आप्पे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. सर्व तयार झालेले आप्पे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेले मी तयार करून घेते. तर इथे मस्त कुरकुरीत असे आपले बटाट्याचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. आतून छान पोकळ, मस्त जाळीदार आणि बाहेरून छान कुरकुरीत असे हे बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे आप्पे घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.